नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर. पाहुयात महत्त्वाची बातमी. बिबवेवाडी येथे झालेल्या वाहनाच्या तोडफोडीच्या घटनेनंतर येरवडा आणि फरासखाना येथे गुरुवारी पहाटे वाहनांच्या तोडफोडीच्या घटना समोर आल्या आहेत. चार दिवसांपूर्वी एकाला मारहाण झाल्यानं त्याला धडा शिकवण्यासाठी टोळक्यानं त्याच्या गाडीसह एक रिक्षा आणि चार दुचाकींची तोडफोड करणारी घटना कागदीपुरा येथे घडली. याबाबत पोलिसांनी सराईत गुन्हेगारांसह सहा जणांना अटक केली असून एका अल्पवयीन मुलाला ताब्यात घेतलंय. याबाबत यासिन शेख यांनी फरासखाना पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यावरून पोलिसांनी मयूर अडागळे, मंथन सकट, आयान शेख, ओम शिंदे, आर्यन वाघमारे, साहिल कुरेशी असे अटक केलेल्यांची नावे आहेत. मयूर अडागळे यांच्यावर फरासखाना पोलीस ठाण्यात गर्दी जमवून दहशत माजवणे, मारहाण केल्याप्रकरणी दोन गुन्हे दाखल आहेत. आयान शेख याच्याविरुद्ध आर्म ॲक्ट खाली गुन्हा दाखल आहे. साहिल कुरेशी याच्याविरुद्ध पळवून नेणे, पोक्सो तसेच खुनाचा प्रयत्न, दरोड्याची तयारी याखालील फरासखाना, समर्थ खडक पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल आहेत. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी यासिन शेख हे रिक्षा चालक आहेत. ते घरात झोपले असताना तीन मोटरसायकलवरून आरोपी आले. त्यांनी त्यांची रिक्षा आणि इतर पाच मोटरसायकलवर कोयते मारून त्यांची तोडफोड केली आणि ते पळून गेले. पोलीस नियंत्रण कक्षाला कळवल्यानंतर फरासखाना पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी सराईत गुन्हेगार मयूर अडागळे याला पकडून आणले. त्यांनी सांगितले की चार दिवसांपूर्वी आयन शेख याला कसबा पेठेतील पीएमसी बिल्डिंग समोर जाहिद ताजुद्दीन कुरेशी आणि इतरांनी वाद घालून मारहाण केली होती. त्याची तक्रार पोलिसांकडे दिली नव्हती. जाहिद कुरेशी आणि इतरांना धडा शिकवण्यासाठी आम्ही तिघे मोटरसायकलवरून येऊन कोयत्यानं आणि दगडानं गाड्याची तोडफोड केली. जाहिद कुरेशी याला धडा शिकवण्यासाठी फिर्यादींची रिक्षा, जमील कुरेशी याची यमाहा मोटरसायकल, ताजुद्दीन कुरेशी याची जावा मोटरसायकल, इम्रान कुरेशी यांची होंडा ॲक्टिवा, अकीब कुरेशी यांची होंडा ॲक्टिवा यांच्यावर हातातील कोयते आणि दगड मारून गाड्यांचे नुकसान केलंय. सहाय्यक पोलीस निरीक्षक वैभव गायकवाड तपास करतायत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.